नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlog तुमचं स्वागत करत आहे. आज मी यवतमाळला गेली होती आणि यवतमाळहून येता येता माझं शेत लागते, तर मी शेतात उतरलेली आहे. इथंच गाडी थांबवली आणि कारण सगळेजण माझे घरचे शेतातच आहे.
हे सुनताई ते बारकी लय बदमाश आहे.
काय मेनू?
मेनूच काय
आहा, पकोडा, पराठा, पत्ता कोबी, हे काय रे याच्यावर ठेव ना आई.
तेल नाही त्यात नाही 5.5 काय भरून चालले ना पाणी म्हणते तर.
करेले की सब्जी, चटणी दे रे. एक घास दाखवते याचा टोमॅटो याचा वाला ब्रेड पकोड्याचा.
दाखवायचं काही नाही. ए माया होती जेवायचं ठेव.
अच्छा, एवढं मीठ घेणार आहे का तू?
नाही रे, त्याच्यात देतो ना सगळे रे.
हुशार आहे?
हिच्यात देणार रे. अरे हिच्यात टाकणार रे त्याला. म्हणा बाबा.
घे रे मग, घे रे पोरी.
उडू लागू
पहिले पाहिजे ना ते सोन दिल दे, तू हे घे, हे घे.
म्हणलं पाहिजे रस नाही पाहिजे.
मी जास्त घेतो, हे घे तू. नाही पाहिजे, जाऊ दे.
हुशार आहे म्हणण्या माझ्यावर.
हे पोळी सोनतरी पोळ्या देतो सर मग.
सगळ्याला घेतो ना.
आलबुंडा, भजे,
ये रे सोन देऊ का?
दोन वेळा.
पकोडा, कसा
नाही, तुला काय पाहिजे तर नाही ना.
दे.
मग काही दिसते
पराठा दे मला एक पराठा दे रे.
मध्ये तर कुठं आणता ते मध्ये दे.
तेच दुर्गे पराठाला
वडा नाही आणला का राईसाठी?
मला पाहिजे
कडक तर.
मिरच्या गिरच्या काहीच नाही आणलं, ती चटणी नाही आणली.
होती पाहिजे मला हिरव्या मिरच्या नाही राहत.
चटणी आहे ना, हे
हे काय होय देणार आहे का चटणी?
चटणी याच्यात.
देवायच्या डोन्यात चटणी मध्ये.
थंडगार पाणी प्यावं वाटत आहे.
कांदा न्यासाठी आली आहे लोक.
कोणताही माठ आहे का त्याच्यात? नाही पाणी आहे का? पाणी पिऊन आले का तुम्ही?
नाही.
चला मग इथं नाही, इथं नाही.
ताई अमोल भाऊ यवतमाळला गेलते, मी यवतमाळला गेलती.
पाणी ना त्याच्यातलं होय ना, भरून आण ना आताच गेलं.
त्याच्यातलंच होय, त्याच्यातच आणला
आत्ताच आणलं, आत्ताच आणलं, आत्ताच आणलं.
बस बाई त्या जागेवर.
इथंच ठेवलं बॉटल.
अहो, किती गरम आहे हो पाणी, मला थंडगार प्या वाटत आहे.
थंडच आहे,
त्याचं पाणी आता भरून आणलं ना.
थंड आहे समजून पियाचं.
काय करता येईल भाऊ ना?
मला काय माहिती आपल्या का ये नाही आता गेलो तर तिकडे पाहिलं का गेले?
नाही नाही, सकाळी फोन आलता ना एक, कोणता तरी जाधव. हा ना आम्ही.
दोन वडे खाल्ले, एक डोसा खाल्ला आणि मलाच काय म्हणते, मी एकच डोसा खाल्ला आणि म्हणजे दोन वडे दोन डोसे खाल्ले का म्हणते, मला बरं खाजा होता थंडा लागला.
तो सांगतो हे ढोस्याच्यानंच बदली व्हायला लागली तो हे.
हा, आपण आलो पुण्याला.
मग
आम्ही महिन्यातून एकच खातो अमोल भाऊ.
आम्ही सर आई माऊलीच्या दुकान दवाखान्यात गेली होती मी 2 वर्ष अगोदर, तेव्हा डोसा खाल्ला होता म्हणलं बाहेर.
रोज आहे.
मग आणि हे आलू बोंडा ते बाहेर गेला ते आपल्याला सांगते सण बम खाऊन पिऊन येते तिकडून.
काही नाही, फक्त 15 रुपयाचा गोला खाल्ला.
घरचे कांदे इकले तर पूर्ण मी 25 रुपयाचा बरफ खाल्ला,
हा.
पाय एवढं खात असते का ढोरासारखं?
25 रुपयाचा बरफ. चाळीस दिवस चाळीस नाही, ते डिश बनवते ना.
मग डिश काय एवढी?
हो, त्या
हे तर आपल्या गावात तुला 10 रुपयात साधे देते डिश.
ते कोणती डिश होय?
त्याच्यात बघा ते रबडी गिबडी, त्याच्यात बदाम गिदाम
त्या बया टोळीने मातला कुठे तिकडे त्या सुलपार नेऊन फेकला
बदाम, मनुका, गोडंबी.
काही नाही, नुसतंच देते ती असं.
म्हणजे भाऊ मातोडा मंदिराचा सुलपा किती हुशार आहे. या सुलपा टाकला तर माणसानं टाकला नसता का त्या सुलपा.
आता रे.